28 डिसेंबर रोजी नागपूर येथे काँग्रेस पक्ष स्थापना दिनाच्या निमित्ताने भव्य रॅलीचे आयोजन. दिनांक 28 डिसेंबर रोजी नागपूर येथे काँग्रेस पक्ष स्थापना दिवसाच्या निमित्ताने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याच्या नियोजनासाठी सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन सांगली येथे सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली असता सदर बैठकीमध्ये नागपूर येथील कार्यक्रमासंदर्भात तसेच सर्व तालुका कार्यकारिणी निवडीच्या संदर्भात आढावा घेण्यात आला. रवी मिलनाचा कार्यक्रम झाला. यावेळी कवठेमहांकाळ काँग्रेस सेवा दलाच्या तालुका अध्यक्षपदी कोगनोळीचे राजू पोद्दार यांची निवड करून त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर बैठकीत सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी बोलताना 28 डिसेंबर रोजी काँग्रेस पक्ष स्थापना दिवस व काँग्रेस सेवादल स्थापना दिवस या कार्यक्रमासाठी नागपूर येथे मोठी रॅली निघणार असून सदर रॅलीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, प्रियंका गांधी, सेवादलाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री लालजी देसाई, अखिल भारतीय काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी, महाराष्ट्रातील प्रांताध्यक्ष नाना पटोले, महाराष्ट्रातील सर्व प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. तरी सदर रॅलीसाठी काँग्रेसचे सेवा दलाच्या तालुका अध्यक्ष, सर्व जिल्हाधिकारी यांनी आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना नागपूर येथे रॅलीसाठी सांगली जिल्ह्यामधील सेवा दलाचे कार्यकर्ते जास्तीत जास्त सहभागी होण्यासाठी प्रयत्न करावे. 28 डिसेंबरपर्यंत प्रत्येक तालुका अध्यक्षांनी आपल्या तालुक्यामधील कार्यकर्त्यांची कार्यकारिणीमध्ये निवड करून तो अहवाल जिल्हा सेवा दलाकडे पाठवून द्यावा. 28 डिसेंबरपर्यंत तासगाव, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत या तालुक्यामधील अध्यक्ष निवडी व पूर्ण कार्यकारिणी निवड करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्हा उपाध्यक्ष सुरेश घारगे, सुहास पाटील, विजय पाटील, अशोक पाटील, अल्लाबक्ष मुल्ला यांची नियुक्ती करण्यात येत आहे. यावेळी स्वागत प्रास्ताविक विठ्ठलराव काळे यांनी केले व शेवटी अल्लाबक्ष मुल्ला यांनी आभार मानले. सदर बैठकीस प्रदेश सेवा दलाचे पैगंबर शेख, श्रीधर बारटक्के, महेश शिंदे, शैलेंद्र पिराळे, मौलाली वटमोरे, कवठेमहांकाळचे राजू पोद्दार, अनिल बेडगे, तानाजी जाधव, रामसिंग परदेसी, महादेव मलमे, दिव्यांग सेलचे सुरेश गायकवाड, सीमा कुलकर्णी, शमशाद नायकवडी, जुलै मुजावर, जुबेदा बिजली, मीना शिंदे, अरुणा सूर्यवंशी, शमा अत्तार, हनुमंत यादव इत्यादी मान्यवर बहुसंख्येने हजर होते. यावेळी सांगली मिरज कुपवाड अशी माजी महापौर स्वर्गीय विवेक कांबळे, जिल्हा सेवा दलाचे माजी उपाध्यक्ष महावीर रोकडे मालगाव यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.